ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भाजपने केलेल्या कामाचे श्रेय आमदार भास्कर जाधव यांनी घेण्याचे काय? गुहागर भाजपा तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे यांचा सवाल. गुहागर तालुक्यातील 1 कोटी 55 लाखाची विकास कामे भाजप पदाधिकाऱ्यांच्या मागणीनुसार तसेच पालकमंत्री व सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्या माध्यमातून मंजूर होतात. मग आमदार भास्कर जाधव यांनी श्रेय घेण्याचे कारण काय, असा सवाल भाजपा तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे यांनी उपस्थित केला.
गुहागर तालुक्यातील 1 कोटी 55 लाख रुपयांची विकास कामे माजी खासदार निलेश राणे, आमदार प्रमोद जठार, माजी आमदार डॉक्टर विनय नातू, भाजपा जिल्हा अध्यक्ष केदार साठे व तालुक्यातील सर्व भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या मागणीनुसार व पाठपुराव्यामुळे पालकमंत्री उदय सामंत, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून मंजूर झालेली आहेत. परंतु 2 दिवसामध्ये गुहागरचे आमदार भास्कर जाधव हे ज्या ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात कामे मंजूर झाली आहेत त्या ग्रामपंचायतला मी विकास कामे मंजूर केल्याचं पत्र पाठवित आहे. परंतु दुसऱ्यांनी केलेल्या कामाचं श्रेय लाटण्याचं तसेच तालुक्यातील नागरिकांची दिशाभूल करण्याचं काम सध्या आमदार भास्कर जाधव हे करत असून विकास कामे मंजूर न करता आम्ही मंजूर केलेल्या या विकास कामाचे श्रेय घेण्याचे नेमकं तर कारण तरी काय, असा सवाल जिल्हा नियोजन समिती सदस्य व भाजप गुहागर तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे यांनी उपस्थित केला आहे. गुहागर तालुक्यातील शृंगारतळी येथील भाजपा तालुका संपर्क कार्यालय येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदला सरचिटणीस सचिन ओक, दिनेश बागकर, जिल्हा सरचिटणीस विठ्ठल भालेकर, भाजपा शिक्षक आघाडी तालुका अध्यक्ष विश्वास बेलवलकर, अपूर्वा बारगोडे, कृष्णा गोरिवले, अल्पसंख्याक आघाडी प्रमुख आसिफ दळवी, रुपेश विचारे, श्रीकांत मोरे, यशवंत जोयशी, संदीप कोडविलकर, विनायक लांजेकर आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.